म्हणजे आज सकाळी नवी मुंबईत तब्बल 29 गावातल्या लोकांनी, ज्यामध्ये महिला, पुरुष, तरुण तरुणी या सगळ्यांचा समावेश होता, त्यांनी भला मोठा मोर्चा काढला. कारण काय तर मागच्या 15 दिवसांपूर्वी आणि काल हत्या झालेल्या अक्षता व यशस्वीला न्याय मिळवून देण्याच्या मागणीसाठी. त्या मोर्चा दरम्यान प्रत्येकाच्या तोंडी आक्रोश होता. त्यांची अशी मागणी आहे की अक्षता म्हात्रे आणि yashashree shinde यांच्या मारेकऱ्यांना फाशी देऊन त्यांना न्याय द्या, त्यांची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा, मारेकऱ्यांना भर चौकात फाशी द्या. मंडळी, गेल्या 15 दिवसांपासून बेलापूर, उरण आणि पनवेल ह्या तिन्ही भागात 3 अशा घटना घडल्या ज्यामुळे सबंध महाराष्ट्र हादरून गेलाय. काही दिवसांपूर्वी बेलापूरमधील शिळफाट्याजवळील गणपती मंदिरात झालेल्या अक्षता म्हात्रेच्या हत्येप्रकरणी अजून तिच्या मारेकऱ्यांना योग्य ती शिक्षा झालेली नसतानाच काल उरणमध्ये yashashree shinde नावाच्या मुलीची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आल्याचं प्रकरण समोर आलंय. विशेष म्हणजे निव्वळ बदल्यापोटी दाऊद शेख या व्यक्तीनं ऐन विशीतल्या यशस्वीची हत्या केली असं म्हटलं जात आहे. ही दोन्ही प्रकरणं ताजी असतानाच काल पनवेलमधील नावेगावच्या 24 वर्षीय श्रद्धा भोईर या तरुणीवर प्रेम प्रकरणातून जीवघेणा हल्ला झाल्याची घटना घडली आहे, ज्यात तिला रॉडनं मारहाण करण्यात आल्याचं कळत आहे. गावकऱ्यांच्या तत्परतेमुळं श्रद्धाचा जीव वाचला असला तरीही तिच्यासोबत घडलेली घटना भयानक आहे. आता आपण मागच्या काही दिवसात बेलापूर, उरण आणि पनवेलला हादरवणाऱ्या या 3 घटनांची थोडक्यात माहिती घेणार आहे. म्हणजे त्या घटना नेमक्या कशा घडल्या, त्यांच्या केसचं पुढं काय झालं आणि हे सातत्यानं महाराष्ट्रात का घडतंय, महाराष्ट्राचा UP Bihar होत चाललाय का, याचा आढावा घेणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, पहिली घटना आहे बेलापूरच्या शिळफाट्याजवळ घडलेली अक्षता म्हात्रेची हत्या. त्याचं झालं असं, अक्षता कुणाल म्हात्रे नावाची 30 वर्षीय विवाहित महिला बेलापूर गावात राहत होती. हुंडा आणि इतर घरगुती कारणांमुळे तिची आणि तिच्या सासरच्या लोकांची सतत भांडणं व्हायची. भांडणं झाली की ती दरवेळी रुसून कोपरखैरणेमध्ये राहणाऱ्या तिच्या आई वडिलांकडे जाऊन राहायची. पण 6 जुलै 2024 रोजी तिचं तिच्या नवऱ्यासोबत भांडण झालं आणि तिनं पुन्हा एकदा रागारागात घर सोडलं. पण त्यावेळी तिनं आई वडिलांकडे नाही तर शिळफाट्याजवळ असणाऱ्या घोळ गणपती मंदिरात जायचा निर्णय घेतला आणि तिथंच ती चुकली. कारण तिथं पुजाऱ्याचं कातडं पांघरलेले 3 नराधम तिच्या अब्रूची लक्तरे तोडून तिच्या नरडीचा घोट घेणार आहेत याची तिला जराही कल्पना नव्हती. अतिशय निरागस मनानं ती मनशांतीसाठी देवाच्या दारात पोहोचली. ती दिवसभर तिथंच बसून होती, पण तिच्या नकळत 50-60तले श्यामसुंदर शर्मा, राजकुमार पांडे आणि संतोष कुमार मिश्रा हे तिन्ही उत्तर भारतीय नराधम तिच्यावर आधाशासारखी नजर ठेवून होते. तिच्या हालचालीचा अंदाज घेत त्यांनी तिची विचारपूस केली, तिच्याशी जवळीक साधली, तिला विश्वासात घेतलं आणि संध्याकाळी तिच्या नकळत तिच्या चहामध्ये भांग मिक्स करून तिला गुंगवलं. पुढे तिची शुद्ध हरपल्याचा फायदा घेऊन तिघांनी एका पाठोपाठ तिच्यावर अत्याचार केला आणि पुन्हा गळा दाबून तिची निर्घृण हत्या केली.
त्यानंतर तेवढ्यावरच न थांबता त्यांचा गुन्हा लपवण्यासाठी तिच्या चेहऱ्याची वाईट अवस्था करून मंदिरापासून लांब नेत तिचा मृतदेह टाकून दिला. इकडे अक्षताच्या सासरकडच्यांनी अक्षता हरवल्याची तक्रार दिली आणि पोलिसांनी तपास सुरू केला. पुढे 13 जुलै रोजी अक्षताचा मृतदेह सापडला आणि नंतर हे प्रकरण उघडकीस आलं. पोलिसांनी पुढच्या 3च दिवसात केसचा निकाल लावत सर्व आरोपींना ताब्यात घेतलं. त्यापैकी श्यामसुंदर शर्मा हा घोळ गणपती मंदिरात पुजारी म्हणजेच सेवेकरी बनून वावरत होता आणि तोच अक्षताच्या खुनातला मुख्य आरोपी असल्याचं सिद्ध झालंय. पुढे अक्षता म्हात्रेच्या कुटुंबियांनी मीना वराडी या पोलीस अधिकाऱ्यांवर तक्रार नोंदवूनही अक्षताचा वेळेत शोध न घेतल्याचा ठपका ठेवला. त्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांचं निलंबन करण्यात आलं आणि पुढं माहेरच्या माणसांच्या तक्रारीवरून अक्षताच्या नवरा व सासूलाही घरात तिचा मानसिक छळ केला म्हणून अटक करण्यात आली. तर तिन्ही मुख्य आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून त्यांना तत्काळ फाशी द्या अशी मागणी सर्वच स्तरातून जोर धरू लागलेली आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, आमदार राजू पाटील, गणेश नाईक या सर्वांनी त्या केसचा पाठपुरावा केला आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्या जातीनं लक्ष घालून आहेत असं म्हटलं जात आहे. आता दुसरी घटना आहे उरणच्या यशस्वी शिंदेच्या दुर्दैवी आणि चित्तथरारक हत्येची. मिळालेल्या माहितीनुसार yashashree shinde ही तिच्या कुटुंबियांसह उरण इथं राहत असून ती बेलापूरमधील एका कॉल सेंटरमध्ये काम करत होती. ती नुकतीच तिथं जॉबला लागली होती. दरम्यान 25 जुलैला ती सकाळी कामावर जाते म्हणून घरातून बाहेर पडली आणि पुन्हा घरी परतलीच नाही. दरम्यान घरून निघाल्यापासून यशस्वी बेपत्ता होती आणि तिचा फोनही बंद होता. तिच्याशी काहीच संपर्क होत नाही म्हणून कुटुंबियांनी तिची शोधाशोध सुरू केली, पण ती कुठेच आढळून आली नाही. म्हणून अखेर घरच्यांनी पोलिसात धाव घेतली. पुढे यशस्वी बेपत्ता असल्याची तक्रार नोंद करण्यात आली. 2 दिवस पोलीस यशस्वीचा कसून शोध घेत होते. दरम्यानच्या काळात पोलिसांनी तिचं कॉल रेकॉर्डिंग चेक केलं असता ती दाऊद शेख नावाच्या एका मुलाबरोबर सातत्यानं फोनवर बोलत असल्याचं आढळून आलं. आणि विशेष म्हणजे जेव्हापासून यशस्वी बेपत्ता होती तेव्हापासून दाऊदचा देखील फोन बंद असल्याचं आढळून आलं. त्यामुळे ते दोघे एकत्र असतील अशी शक्यता पोलिसांना होती. पुढे यशस्वीच्या वडिलांनी देखील दाऊद शेखवर संशय व्यक्त करत एकतर्फी प्रेमातून आपल्या मुलीची हत्या झाल्याचा आरोप केला. त्यानंतर त्यांनी पोलिसांना एका जुन्या प्रकरणाची माहिती दिली की कसं यशस्वी 11वीत असताना तो दाऊद शेख तिला त्रास द्यायचा, तिच्यावर अश्लील टीका टिप्पण्या करून जीवे मारायच्या धमक्या द्यायचा. त्यामुळे त्यांनी त्याच्या विरुद्ध पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करून त्याला जेलमध्ये डांबलं होतं. ते कळल्यानंतर पोलिसांनी त्यांच्या तपासाचा वेग आणखी वाढवला, पण यशस्वी शिंदेचा तपास लागला नाही. मात्र काल उरणच्या रेल्वे स्टेशन जवळील झुडपात अतिशय छिन्न विच्छिन्न अवस्थेत यशस्वीचा मृतदेह आढळून आला. तिचे हातपाय गुप्तांग कापून तिचा चेहरा विद्रूप करण्यात आला होता आणि कुत्र्यांनी तिचा मृतदेह खावा, तिची ओळख पटू नये म्हणून आरोपीनं तिचा मृतदेह उघड्यावर टाकला होता.
तिचे केसही कापले होते. पुढे तपासादरम्यान यशश्रीचा विटंबना झालेला तो मृतदेह पोलिसांच्या हाती लागला आणि तात्काळ पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत आरोपीचा शोध सुरू केला. त्या काळात पोलिसांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे असा अंदाज बांधला की संशयित आरोपी हा जेलमध्ये असल्यापासून यशश्रीचा बदला घेण्याचं प्लॅनिंग करत असावा, कारण जेलमधून जामिनावर बाहेर आल्यापासून त्यानं पुन्हा एकदा यशश्रीशी ओळख वाढवून तिला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं होतं. त्याला तिचा बदला घ्यायचा होता म्हणून तो योग्य संधीची वाट पाहत असावा असंही पोलिसांनी सांगितलं. पुढे आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी 7 पथकं तयार केली आणि अखेर हा संशयित महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर आढळून आला असून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे असं कळतंय. तो कर्नाटकचा रहिवासी आहे असं कळतंय, पण अजून त्याची चौकशी सुरू असून हा गुन्हा त्यानं कसा केला, एकट्यानं केलाय की अजून कोणी त्याच्यासोबत होतं याची कसून चौकशी सुरू आहे असं स्थानिक पत्रकारांकडून सांगितलं जात आहे. जर आरोपीचा गुन्हा सिद्ध झाला तर त्याला तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी जनाक्रोश मोर्चातून मागणी लावून धरण्यात आली आहे. ही झाली दुसरी घटना. म्हणजे या दोन्ही घटनेतल्या निर्दयतेची तीव्रता जास्त असल्यानं आणि माध्यमातून त्याची चर्चा झाल्यानं तुम्हाला माहिती झाली असतील. पण याच दरम्यान काल रायगडच्या पनवेल तालुक्यातल्या न्हावे गावातही याच धाटणीची आणखी एक तिसरी घटना घडली आहे. मात्र दुर्दैवानं त्या प्रकरणाची म्हणावी अशी अजिबात चर्चा झाली नाही. विघ्नेश ठाकूर यांनी या घटनेची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार पनवेल तालुक्यातील न्हावे गावच्या वाघदेवी मंदिराजवळ राहणारी श्रद्धा रामनाथ भोईर, वय वर्ष 24, ही न्यू इंग्लिश स्कूलमध्ये कम्प्युटर शिक्षिका म्हणून नोकरी करते. दरम्यान तिच्याच गावात राहणारा प्रीतम अरुण म्हात्रे नावाचा तरुण तिच्यावर एकतर्फी प्रेम करत होता. प्रीतमची आणि श्रद्धाची आधीपासून तोंड ओळख होती, पण श्रद्धाच्या मनात त्याच्याबद्दल काही नव्हतं. दरम्यान त्याच एकतर्फी प्रेमातून त्यानं 2 वर्षापूर्वी श्रद्धाला प्रपोज केला होता, पण त्यावेळी श्रद्धाने त्याला स्पष्ट शब्दात नकार दिला होता. ती गोष्ट तेव्हा त्याच्या मनाला खूप लागली होती. त्याचा राग मनात धरून तो श्रद्धावर डूख धरून होता. दरम्यान परवा म्हणजे 26 जुलै 2024 रोजी श्रद्धा नेहमीप्रमाणे सकाळी शाळेत नोकरीला गेली आणि दुपारी घरी माघारी आली. पुढे तिची मैत्रीण दर्शना गजानन भोईर हिच्यासोबत गप्पा मारल्या आणि त्यांनी माणिक टोक इथल्या समुद्र किनारी फिरायला जायचा प्लॅन बनवला. त्यानुसार 4:30च्या दरम्यान त्या तिथं फिरायला गेल्या. माणिक टोक येथील समुद्र किनारी त्या बोलत बसलेल्या असताना प्रीतम त्यांच्या मागे हातात लोखंडी रॉड घेऊन आला आणि त्यानं श्रद्धा बेसावध असताना तिच्या डोक्यात रॉडने जबरदस्त वार केला. तो वार इतका भयंकर होता की जवळजवळ वितभर श्रद्धाच्या डोक्यात खोच पडली. त्यातून भयानक रक्तस्राव होत असतानाच प्रीतमनं पुन्हा एक लोखंडी रॉडचा फटका श्रद्धाच्या पाठीत घातला आणि तो तिथून पळून गेला.
पुढं श्रद्धा जागीच बेशुद्ध झाली, पण आजूबाजूच्या लोकांनी तात्काळ श्रद्धाला मिलेनियम हॉस्पिटल उलवे इथं उपचारासाठी दाखल केलं. डॉक्टरांनी प्रयत्नांची शर्त करून श्रद्धाचा जीव वाचवला आणि श्रद्धानं स्वतः पोलिसांना जबाब देऊन या प्रकरणाची माहिती दिली. सध्या आरोपी प्रीतम फरार असल्याचं कळत आहे. मंडळी, या तिन्ही घटना महाराष्ट्राला लाज आणणाऱ्या असून राज्याच्या गृह खात्याची, कायदा व्यवस्थेची अब्रू वेशीला टांगणार आहेत अशी टीका आता विरोधकांनी केली आहे. खरं तर तिन्ही घटना गंभीर स्वरूपाच्या असून त्यामुळं नवी मुंबई पूर्णपणे हादरून गेलेली आहे. आता यातल्या आरोपींना योग्य ती शिक्षा मिळेल हीच अपेक्षा. संबंधित घटनेबद्दल तुमचं मत नेमकं काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.